कुरुंदवाड येथील मध्यवस्तीत असणाऱ्या आणि पालिकेच्या इमारतीमधून दिसणाऱ्या कोठावळे गल्ली येथील गटारीचे सांडपाणी साचून राहिल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरली असून डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. येथील गटारीचं दुर्गंधीयुक्त सांडपाणी नागरिकांच्या घरात शिरल्यामुळं रोगराई वाढत आहे. मात्र याकडं नगरपालिका आरोग्य विभागानं दुर्लक्ष केल्यानं स्वच्छ भारत अभियानाचा डंका वाजवणाऱ्या पालिका प्रशासनाने पालिकेच्या एअर कंडिशन खोलीमधून खाली येऊन बघावं, स्वच्छता मोहीम कशी सुरू आहे. येथील नागरिकच गटार काढण्याचे काम करत आहेत. दरम्यान महिन्याला पंधरा लाख रुपये शहर स्वच्छतेसाठी खर्च केले जातात. म्हणजे दिवसाला शहर स्वच्छ ठेवण्यासाठी जवळपास पन्नास हजार खर्च केले जातात. मग इतके पैसे खर्च करून देखील शहरातील नागरिकांच्या घरात गटारीचं सांडपाणी जात आहे. मग शहर स्वच्छतेच्या नावाखाली खर्च होणारे लाखो रुपये कोणाच्या घशात जातात, असा सवाल नागरिकांच्यातून उपस्थित होत बाजारपेठ कोठावळे गल्लीत गटारीचे सांडपाणी साचून राहिले, त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या पावसाळा सुरू असल्यानं सर्वत्र डेंग्यू, चिकनगुनिया सदृश आजार मोठ्या प्रमाणात उद्भवण्याची शक्यता आहे. अशी स्थिती या ठिकाणी होऊ नये यासाठी पालिका प्रशासनानं डोळे उघडले पाहिजेत, असं येथील नागरिकांमधून बोललं जात आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.